नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत तो म्हणजे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना यांचं जे काही अनुदान वगैरे आहे ते थेट डायरेक्टली आयुक्तालयामार्फत शेतकऱ्यांच्या म्हणजेच लाभार्थ्याच्या जे काही वारसदार वगैरे असतील त्यांच्या डायरेक्टली DBT खात्यामध्ये म्हणजे महा DBTद्वारे डायरेक्टली त्यांच्या आधार संलग्न जी काही बँक लिंक असेल त्याच्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. या संदर्भातील छोटंसं अपडेट आहे ते पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अनुदान वितरणात होणाऱ्या जे काही विलंब असेल त्याच्या पार्श्वभूमीवर कैलासवासी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेची अंमलबजावणी राज्यस्तरावरून करण्याचा प्रस्ताव आहे. त्या अंतर्गत जिल्हा स्तर असेल किंवा विभागनिहाय प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर मृत वारसांच्या खात्यामध्ये थेट आयुक्तालयामार्फत किंवा आयुक्तालय स्तरावरून DBT या माध्यमाच्या अनुषंगाने अनुदान वितरणाचे धोरण हे राबवलं जाणार असल्याची माहिती विस्तार संचालक रफिक नाईकवाडी यांनी दिली आहे. शेतकऱ्याच्या नावावर सातबारा असलेल्या त्या कुटुंबाला कैलासवासी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी स्तरावर विमा हप्ता भरण्याची गरज पडत नाही. अपघात, सर्पदंश असेल किंवा तसेच अन्य वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास किंवा त्यांच्या वारसांना या योजनेअंतर्गत 2 लाख रुपये देण्याची तरतूद आहे. परंतु या योजनेच्या लाभासाठी प्रस्ताव गेल्यानंतर 6 ते 8 महिने वारसांना त्या खात्यात रक्कम जमा होत नसल्याची स्थिती आहे. त्यामुळे वारसांकडून जिल्हास्तरीय यंत्रणेला याबाबत सारखी विचारणा होते. त्यामुळे येत्या काळात ही योजना आणखी पारदर्शक आणि प्रभावीपणे राबविण्याच्या उद्देशाने योजनेतील सानुग्रह अनुदान हे थेट लाभार्थीच्या खात्यामध्ये डायरेक्टली आयुक्तालय यांच्या स्तरावरून वारसांच्या खात्यामध्ये टाकण्याची यंत्रणा विकसित केली जाणार आहे. त्या संदर्भात जे काही काम असेल त्याचं ती अंतिम टप्प्यामध्ये असल्याची माहितीही सुद्धा रफिक नाईकवाडी यांनी दिली आहे. जिल्हा स्तरावरून जो काही अपघात विमा योजनेचा प्रस्ताव आयुक्तालयाला प्राप्त होताच क्रमवारीनुसार निधी उपलब्ध असल्यास त्याच दिवशी मृत शेतकऱ्यांच्या वारसात पैसे जमा केले जातात. त्यासोबतच प्रस्तावाच्या ट्रॅकिंगकरिता देखील यंत्रणा विकसित करण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजेच या अगोदर जे काही विलंब वगैरे होत होता या योजनेचे लाभार्थ्याला पैसे मिळण्यासाठी किंवा वारसाला पैसे मिळण्यासाठी 7-8 महिने लागत होते, ती आता कालावधी कमी होऊन डायरेक्ट ती जिल्हा स्तरावरून डायरेक्टली विभाग स्तरावर जर प्रस्ताव सादर केलेला गेला असेल तर डायरेक्टली त्या आयुक्तालयाच्या मार्फतच तुमच्या डायरेक्टली वारसदारांच्या खात्यावरती पैसे येण्यासाठीची यंत्रणा नवीन तयार केली जात आहे. अंतिम टप्प्यात काम आहे, तर ते लवकरच काम पूर्ण झाल्यानंतर याचा फायदा लवकरात लवकर शेतकरी वर्गाला, त्यांचे जे काही अपघातग्रस्त कुटुंब असेल त्यांच्यासाठी हे फायदेशीर होणार आहे. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.